मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार मुंबईमधल्या कबूतरखान्यांवरती कारवाई केली जाते आणि यामध्येच Dadar मधल्या कबूतरखान्यावरती आता ताडपत्री सुद्धा टाकण्यात आली आहे. जे कोणी इथे कबुतरांना खायला देईल त्याच्यावरती 500 रुपयांचा दंड आणि गुन्हा सुद्धा दाखल केला जातो आहे. मात्र ताडपत्री टाकल्याच्या नंतर या ताडपत्रीवरती आणि याशिवाय आजूबाजूची दुकानं आणि इमारतींवरती ही कबुतरं जाऊन बसली आहेत. कबूतरखान्याच्या या कारवाईला जैन समुदाय यासोबतच पक्षीप्रेमींनी मोठा विरोध केला होता. शिवाय मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी सुद्धा ही कारवाई थांबवावी यासाठी प्रशासनाला पत्र लिहून ठेवलं आहे.
मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार मुंबईतील कबूतरखान्यांवर कारवाई करण्यात येते आणि Dadar मधील हा kabutarkhana सगळ्यात जुना kabutarkhana, तिथे सुद्धा कारवाई करण्यात आली आणि या कबूतरखान्यावर ताडपत्री टाकण्यात आली आहे. आता ताडपत्री टाकल्यानंतर इथे आपण बघतोय त्या ताडपत्रीवरती कबूतर आहे, त्याशिवाय आजूबाजूच्या इमारती असतील, त्यासोबत दुकानं असतील, त्यावर कबूतर बसलेले आपल्याला पाहायला मिळतात. कबुतरांची विष्ठा त्यासोबत पंखांमुळे श्वसनाचे आजार पसरतात आणि त्यामुळेच अशा प्रकारचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आणि कारवाईला सुरुवात सुद्धा झालेली आहे. आता जे कोणी इथे कबुतरांना खाद्य टाकेल त्याच्यावर 500 रुपये दंड, त्यासोबतच गुन्हा सुद्धा दाखल केला जाऊ शकतो आणि त्यामुळेच जेव्हा ही कारवाई केली जाते त्या कारवाईला विरोध सुद्धा जैन समुदाय त्यासोबतच जे पक्षीप्रेमी आहेत त्यांच्याकडनं केला जातोय. काल कुलाबा इथे मोठं आंदोलन या सगळ्या विरोधात करण्यात आलं आणि मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी सुद्धा प्रशासनाला पत्र दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की जनभावना समजून ही कारवाई थांबवावी. मात्र सध्या तरी आपण बघतोय हे ताडपत्री टाकून जे कोणी इथे खाद्य टाकेल त्याच्यावर कारवाई, त्यासोबतच गुन्हा दाखल करण्यात येत आहे. आणि आपण जर हे सगळे कबूतर बघितले तर जेव्हा ही ताडपत्री टाकण्यात आलेली आहे कबूतरखान्याच्या ठिकाणी, त्याच्यावरती, त्याशिवाय इतर बिल्डिंग्सवर आणि दुकानांवर सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरामॅन मनोज जयस्वाल, समी vedant nair, ABP Majha, Mumbai.
तर हे कबूतरखाने कसे धोकादायक आहेत हे आता मनसेच्या वतीनं सुद्धा सांगितलं जात आहे आणि न्यायालयाने विचारपूर्वक निर्णय दिलेला आहे. त्यामुळे या सगळ्याचं पालन सुज्ञ नागरिकांनी करायला हवं असं आवाहन सुद्धा संदीप देशपांडे यांनी केलं आहे.
निसर्गाला निसर्गासारखंच जगू द्या. जेव्हा न्यायालयाने आदेश दिलेला आहे तेव्हा कायद्याचं आपण पालन केलं पाहिजे. न्यायालयाने काहीतरी समजून उमजूनच आदेश दिला पाहिजे, दिला असेल. मला असं वाटतं अशा प्रकारे सांस्कृतिक दहशतवाद किंवा आमचा धर्म म्हणतो तेच खरं अशा पद्धतीचं कोणीही वागू नये, हे चुकीचं आहे.
तर याच कबुतरांमुळे नेमके कोणकोणते आजार जडू शकतात बघूयात. कबुतरांची विष्ठा आणि पंख हे श्वसनाच्या आजारांना कारणीभूत ठरतात. ॲलर्जी, asthma सारखे आजार होण्याची शक्यता आहे. कबुतरांच्या विष्ठेमध्ये अस्परजिलस यासारखी बुरशी आढळून येते. कबुतरांच्या विष्ठेमधील बुरशी ही श्वासामधून शरीरात गेली तर संसर्गाचा धोका वाढतो. हायपरसेन्सिटिव्ह pneumonia सुद्धा होऊ शकतो.
श्वसन नलिकेला सूज येण्यासारखे विकार होऊ शकतात. फुफ्फुसांना सूज येणं, श्वसन मार्गाचे गंभीर आजारही होऊ शकतात. दरम्यान मुंबई उपनगरचे सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी याविषयी काय प्रतिक्रिया दिली बघूयात.
नॅशनल पार्कमध्ये एक कार्यक्रमामध्ये गेलो होतो, तिथे मी एक नवीन कबूतरखानाचं भूमिपूजन केलेलं आहे. तिथे कोणी राहत नाही, जनावराचे विचरण्याच्या तिथे नॅशनल पार्कमध्ये प्रोव्हिजन आहे, म्हणून तिथे 3 दिवसाच्या आत ते kabutarkhana तयार होईल. आणि त्याच धर्तीवर मी म्युनिसिपल कमिशनरने पत्र लिहिलं आहे की जिथे जिथे ओपन स्पेस आहे, इथे नॅशनल पार्क आहे, आरे कॉलनी आहे, रेसकोर्स आहे, सर्व ठिकाणी कमी प्रत्येक वार्डामध्ये एक किंवा प्रत्येक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वार्डामध्ये कमी.